नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज चार फेब्रुवारी वार मंगळवार रोजी मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये घेऊन आलो. मित्रांनो बघून घ्या, लोहा बैल बाजार जो शेतामध्ये भरतो त्या बाजूचा बाजार दाखवत आहे. या ठिकाणी भाग दोनला सुरुवात करत आहे. बघून घ्या, या ठिकाणी भरपूर प्रमाणात दोन्ही बाजूनं बाजार भरलेला आहे आणि जनावरसुद्धा खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे उलाढाल. तर बघून घ्या मित्रांनो, बाजार कशा पद्धतीनं हा दुसऱ्या साईडला भरलेला आहे. जुना बाजार हा भाग एकमध्ये आणि शेतातला बाजार भाग दोनमध्ये घेत असताना हा दोनचा व्हिडिओ आहे, भाग दोनचा. बघून घ्या, नजर जाईलपर्यंत तिथपर्यंत ह्या साईडला जनावरसुद्धा आलेले आहेत. गेल्या वर्षापेक्षा यावारी जास्त जनावर आले तर या शेतातल्या बाजारात. दादा कुठला होय?
हे पोलीसवाडी.
पोलीसवाडी. ओढून घ्या पलीकडे. दाताला
राजा राजा.
आदत आहे, वड पुढे भया. काय किंमत ठेवली याची? पासष्ट हजार. इकडे वडा पुढे. त्याला जोड नाही, आणा अलीकडे. आदत मध्ये कामाचा पक्का, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
हा
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या बांड्या कलर मध्ये शेवर मध्ये गोरा आहे अवदात मध्ये, एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे अवदात मधला. कामाची फुल खात्री द्यायलेत. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंचेचाळीस सदुसष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी सदुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल की? हा, त्या जोडीची काय सांगितले?
हो, म्हणजे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार सांगितले. जाताला
दोन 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 बात आणि काय
अवधात हात, हे दोन दात म्हणा
समज आवडत.
अवधात हात. बर, कामाचे पक्के, मारा बशा घोऱ्या झोऱ्या सगळी खात्री.
हां
हा, कामाला लावून पैसे घेणार.
हा
चालते. मग चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल ना?
हा
ठीक आहे. हो हो. दादा कुठला आहे जोड? हिराबोरी तांड्याची होत. बरं बरं बरं. तेच काय किंमत ठेवली? दोन्हीला सोड एकदाच. हो, माळेगावाच्या जवळचे हिराबोरी तांड्याचे होते. काय किंमत सांगितली भैया? एक लाख पाच हजार मापक किंमत सांगायला. पप्पा नाहीत का सोबत?
हा, आले आले आले. बोला बोला.
आलेत का? बरं बरं. बोलाय चॅनलला टाकायला मामा.
असं
कामा मला कोण्या कोण्या लावले?
कामाला सगळ्याच कामाला लागले बाबा, शेताला, वावताला, बैलगाडीला.
बरं बरं. वड हाना मागून तुम्ही. तो हान भैया मागून.
चालू आले का?
हां, कोणता कलर म्हणाव खडोळ्या रंगाचा?
त्याला शेवरा कलर म्हणा, वानेरा कलर म्हणा.
शेवरे खडोळे, शेवरे खडोळे म्हणा.
हां.
हा, इकडे पुढे ना तिकडे.
काय सांगायला?
दाताला
एक पाच दोन दात.
दोन दात,
हां,
दोन्ही बी सारखे.
दोन्ही सारखे.
बघून घ्या मित्रांनो,
हो ना.
उंचीला मिळते जुळते हात, दोन्ही बी रंगा भाशिंगाला सारखे असलेला जोड आहे. एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायलेत. कामाला सगळ्या धरलो म्हणून सांगायलेत. समोरचे पाठीमागचे पाय बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा दादा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट छत्तीस सत्याहत्तर.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट छत्तीस सत्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल ना?
हो हो, कधी बी कधी बी.
हा, कमी रमी करसाल? बरं, नव्वदच्या भोवताल होतात काय?
ते गिराईक आल्याच्या नंतर काहीतरी होईल इकडे. त्याचं मान धरून लांबून किती येते त्याचे बी तिकिटाचे पैसे काढावं लागेल ना.
बरं बरं, हो हो, बरोबर आहे. जवळचं आलं.
जवळ आलं की त्याला प- दोन हजार वाढून जातील.
बरं बरं, ठीक आहे.
घरी माणूस आला त्याची कदर करावं लागेल.
गिरायकाच्या म्हणजे बोलण्याच्या वागण्याच्या हिशोबावर किंमत कमी.
व- वागण्याचं म्हणजे काय नाही, लांबून आलेलं आहे.
ठीक आहे. कुठली होय जोडी?
तळ्या जोडी
तळ्या जोडी सोडा बरं. किंमत काय ठेवली?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार म्हणाले. दाताला
दाताला दोन दोन आहेत.
हरण्या पिवळ्या कलरमध्ये आहात मित्रांनो, बघून घ्या. नाही, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये आहात. दोन दोन दातमध्ये एक लाख पंचेचाळीस हजार माफक किंमत सांगालेत. कामाला पक्क्यात का दादा?
हा, कामाला कामाला शंभर टक्के खात्री हो.
कामाला कशा कशाला लावले?
नांगरा लावलाय, वकरा लावलाय.
नांगर वकर बैलगाडीला खिळीवर जाईनात ना?
का म्हणला?
बैलगाडीला खिळीवर
नाही नाही, खेळ आम्ही बैलगाडी लावली नाही करा,
बघून घ्या. समोरच्या पाठीमागच्या पाना बैलगाडी लावलेच नाही.
लावलेच नाही बैलगाडी.
बर बर.
अवतारा नंबर खाली
या रंगाभा शिंगाला शिंगाला सारखे उंचीला समान असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. माऱ्या बशा झोल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
काहीच नाही, काहीच नाही. बारा बटेला आपलं हो, सगळी खात्री.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकतीस झिरो तीन झिरो पाच.
शहाण्णव त्र्याहत्तर एकतीस झिरो तीन झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देसाल ना?
देता देता, काही अडचण नाही, काही अडचण नाही.
हा, वडा पुढे इकडे. मोठ्या राशीमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. कुठली जोडी?
ही खराब धानोच.
खरब धानवरचे. दाताला काय?
ही सहा दात आहे.
सहा दात जोडीच दोन्ही बी.
तुमचा चॅनल कोणता आहे?
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले सहा दात मध्ये जोड आहे. दादा कामाचे पक्के?
हो, कामाचे पक्के.
हा, कोण्या कोण्या कामाला झुपलेत?
हे आवताला, नांगराला.
अवताला नांगराला कोण्याही कामाला लावा.
हो,
बर बर. काय किंमत ठेवली?
ही एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. सोडून दाखी दा दाखवा.
या व्यापारी फिरवा एकदा. राईट.
वडापुडी बघून घ्या मित्रांनो, चाल वगैरे कशी आहे चालण्यामध्ये. उंचीला थोडा फरक आहे, चार फूट थोडा नाही समानच हात वाटायला. बघून घ्या, समान उंचीला असलेले जनावर आहेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की भया?
हो हो.
ते जोड तुमचाच होय. ते दाताला कसे आहेत?
हे चार आहे.
हे चार सहा ते शेवर मध्ये बघून घ्या मित्रांनो. याची काय किंमत ठेवली?
एकवीस एकचाळीस.
एक चाळीस सांगितले. बर बर. मोबाईल नंबर सांग.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एक्क्याण्णव एकोणीस चाळीस एकोणसाठ चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो होते.
कुठला होय?
आडगावच आहे.
आडगावचाच होय. इकडे वडा पुढे. गोर चांगला आहे हो. किती महिन्याचा आहे वासरू?
हे बारा महिने.
बारा महिने वयाचं वासरू आहे. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली दादा?
याची सांगायला काय नाही, पन्नास सांगायला आपण पंचेचाळीसला देऊ.
हा फिक्स, त्याच्या कमी नाही.
हो.
हा पंचेचाळीसच्या कमी कोणी मागलं तर चाळीसच्या भोवताल
होईल काहीतरी.
हा होईल काय तर. मोबाईल नंबर सांगा. वासरू इकते तुमचं. हा सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस.
वडाभर पुढे चाल बघू द्यायची, चलायची. पाया गेला खुराला पक्का आहे, चांगला आहे. हा ना इकडे पाठीमाग एकदम रुबाबदार आहे वासरू मित्रांनो, बघून घ्या. नाही खरंच आहे, रुबाबात चलायला इथे त्याला का. मोबाईल नंबर सांगितला काय?
हा सांगितलं.
नाही सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठ्याण्णव साठ एकोणचाळीस. बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर द्या, आपण म्हणलं तसं.
तेवढ्याला
हो. कुठली वेळ जोडी?
कारेगावचे.
कारेगाव सोनखेडपाशी.
हां,
काय ठेवली किंमत?
एक एक दहा.
जांभळ्या क काळ्या जांभळ्या कलरमध्ये आहे, गोरे हात मित्रांनो. दाताला
दोन दोन
दोन दोन दात मध्ये हात. एक लाख दहा हजार रुपये किंमत म्हणालेत. कामाला
लावून देतो वकराला.
वखराला लावून देण्याची खात्री. बरोबर. इकडे वडा भरपुडी. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंचावन्न बासष्ट झिरो चार.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंचावन्न बासष्ट झिरो चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की देताल जमून?
होतील थोडेफार कमी. हो.
बर बर. माऱ्या बशा घुऱ्या झोल्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
आपला हो.
चालते चालते, ठीक आहे. बांधा तुम्ही.
कोणाची होत? दाताला कशा दादा?
चार चार
चार चार. कामाचे पक्के.
कामाचे पक्के.
बर, कोण्या गावचे होत?
आडगावचे, तळ्याचे आडगावचे.
तळ्याचे आडगावचे होत. सोडता काय? सोडा.
सोडायचे.
हा, सोडून दाखवा, सोडून चलून दाखवा.
त्याला तिथून त्याला धरा.
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या बांड्या कलर मधील देवणी कलर मधील जनावर राहत. काय किंमत म्हणल्या?
एकवीस.
एकवीस. तिकडे वडा, तिकडे पुढे जोडा. एक लाख वीस हजार रुपये किंमत म्हणाले. बघून घ्या, दाताला चार चार दात असलेले जनावर आहात. मामा, कामाला कोणा कोणा लावले कामाला?
कामाला धरलेले मामा, प- अवताला, नांगराला, पाळीला.
बर, सगळेच काम बैलगाडी सगळं वखर नांगर बैलगाडी पाळी कोण्या कामाला लावून घ्या म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. आणा अलीकड. हे तुमच्याच होत काय? ठीक आहे. बरं, व्यापार आहे की काय?
शेतकऱ्याचे आहेत हो.
शेतकऱ्याकडे दोन दोन जोड्या कशा राहतात हो?
हे एका मालकाचे रेप आणि हे एका मालकाचे आहे.
बर बर. याची काय किंमत ठेवली?
त्याची दीड.
दीड लाख रुपये ठेवले. कुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असलेलं जोड आहे, त्याला सोडा की.
दाताला दोन चार.
दाताला दोन दात चार दात. बरं बरं. कामाचे पक्क्यात माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा बाया लेकराला चारा पाणी एक रुपया देणार कामाच्या खात्रीनं.
पक्के पक्के सगळं आपलं. एक रुपया देऊ. ओळखीचे असल्या हो दाखव.
हा, सोडून बघा की भया, कामाला लावून पैसे.
कामाला लोन पैसे.
बर, हे कारेगावचेच होत?
कसे बी उबाट्या बिबाट्या मामा.
आडगाव आडगाव.
आडगाव आडगाव. हा, तळ्यात आडगाव पलीकडे वडा. इकडून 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 असं कुट्ट्या गिट्ट्यात मजबूत आहे हो. काय खुराक आहे याला?
सरकी पेंट आहे.
सरके पेंडोवर एवढी तयारी आहे.
हो.
बरं बरं, येऊ द्या अलीकडे.
चारा खायला लई पक्के आहेत.
खायला पक्के आहात है की नाही? हा, आण बाबा अलीकडे.
काही टाका, गोळी टाका,
बरं, गुळी कडबा गिडबा काय बी खाता समजा.
ज्वारीचा चारा.
चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर त्र्याऐंशी चौतीस.
नव्याण्णव बावीस एकाहत्तर त्र्याऐंशी चौतीस. समोरच्या मागच्या पायाला बघून घ्या मित्रांनो. आम्हा कमी रमी होतील की?
काय होईल व्यवहारात शंभर टक्के.
हो हो.